कळवण तालुक्यातील मळगाव ग्रामपंचायतपैकी असलेल्या गायदरपाडा हे मूलगाव मूलभूत सुविधांपासून वंचित होते. गेल्या दीड ते दोन वर्षांपूर्वी प्रसारमाध्यमांनी झोपलेल्या प्रशासनाला जागे करून त्या ठिकाणी काही प्रमाणात नागरी सुविधा पोहोचल्या, परंतु आज रोजी तेथील नागरिकांना पूर्वीप्रमाणेच नाहक यातना भोगाव्या लागल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. काही महिन्यांपूर्वी मळगाव ते गायदरपाडा या सात किलोमीटर रस्त्याचे काम सुरू झाले, परंतु या पावसाळ्याच्या सुरुवातीला डोंगराचा काही भाग खचून रस्ता वाहनांसाठी बंद झाला. त्यामुळे नागरिकांची दळणवळणाची सुविधा बंद झाली. पावसाळ्यात या भागात सततचा पाऊस असल्यामुळे नागरिकांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो. त्यातच मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी गायदरपाडा येथील रहिवासी उत्तमा गोटीराव सोनवणे या महिलेचा गुजरात येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने तिचा मृतदेह रात्री अकरा वाजता खासगी वाहनाने गायदरपाडा डोंगराच्या पायथ्याशी पोहोचला असता रस्ता बंद झाल्यामुळे व वाहनाने मृतदेह घेऊन जाणे शक्य नसल्याने अक्षरशः कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी बॅटरीच्या उजेडात डोली करून आठ किलोमीटरची जंगलातून व नदी नाल्यातून पायपीट करत रात्री एकच्या सुमारास मृतदेह गायदरपाडा येथे पोहोचवला आहे. करंदबारीत पावसाळ्यात पहिल्यांदाच पावसात दगड व माती रस्त्यावर कोसळून रस्ता बंद झाला आहे. त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांना सरपंच सुखदेव वागल यांनी भ्रमणध्वनीद्वारे व प्रत्यक्षात भेटून रस्त्याबाबतची माहिती दिली, परंतु विभागाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्यानंतर त्यांनी सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह यांना याबाबत सूचित केले असता त्यांनी संबंधित विभागाला रस्ता मोकळा करण्याचे आदेश दिले होते, परंतु आजपर्यंत हा रस्ता पूर्णपणे बंद अवस्थेत आहे. म्हणून कळवण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणार तरी कधी? जर समजा वेळीच हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाने मोकळा केला असता तर आज महिलेचा मृतदेह पायपीट न करता वाहनाने तात्काळ गायदरपाड्यात पोहोचला असता. म्हणून अशा परिस्थितीत शासनाला जाग येणार तरी कशी कधी आणि गायदरपाडा येथील नागरिकांच्या नाहक यातना थांबतील तरी कधी, हा गहन प्रश्न उपस्थित होत आहे. झालेल्या प्रकाराबाबत परिसरातील नागरिकांकडून सार्वजनिक बांधकाम विभागावर व प्रशासनावर संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहेत. Lokshastra News साठी योगेश दळवी, कळवण.